हाय, हॅलो, नमस्कार. सकाळी रायबाला घरी ठेवलं आणि लगेच जॉबवरती गेली माहेरून आल्यानंतर. आणि दिवसभर तो झोक्यात झोपलेला असताना त्याचा झोका वगैरे तसाच आहे. आणि या ठिकाणी रायबाच्या पप्पांचे कपडे मी जे 4-5 दिवस माहेर गेली होती ना, तर मग ते अस्ताव्यस्त आहेत, त्यातले काही धुतलेले नाही आहे. मग सगळ्यात पहिले तर त्याचा झोका वगैरे वरती बांधला आणि त्याची काही गोधडी वगैरे होती त्याची घडी केली. आता जॉबवरून आल्यानंतर ना मग हे सगळा पसारा आवरायचाच असतो, पण 4-5 दिवस माहेरी गेल्यामुळे रायबाच्या पप्पांचे कपडे खूप जास्त मळालेले होते, काही अस्ताव्यस्त होते. मग जे कपडे धुवायचे होते ते पहिले सगळे कपडे धुण्यासाठी जमा केले. कपडे धुतले, त्याच्यानंतर हा जो पाण्याचा जग आहे पूर्ण काळवंटलेला, एकदम खराब झालेला होता. मग तो जग एकदम स्वच्छ असा घासून वगैरे धुवून घेतला, त्यामध्ये पाणी भरलं आणि त्याला जागेवरती ठेवून दिलं. तोपर्यंत कपडे पण दोरीवरती टाकले गेले आणि घरामध्ये जो पसारा होता ना बाकीचा तो तसाच पडलेला होता. मग पहिले तो सगळा पसारा वगैरे आवरला. तुम्ही पाहू शकता खूप जास्त माती वगैरे केलेली आहे रायबाने. त्यानंतर हातपाय वगैरे धुतले, साडी चेंज केली आणि तोपर्यंत मग स्वयंपाकाची पण वेळ झालेली. स्वयंपाकाची वेळ झालेली असल्यामुळे या ठिकाणी मी पोळ्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि पोळ्या मी मोठ्या मोठ्या बनवत असते, कारण जास्त पोळ्या बनवायच्या असतात आणि उगाच छोट्या छोट्या बनवत टाईमपास करण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे मग मी पटकन मोठ्या मोठ्या पोळ्या बनवून घेते, कारण असंही खाताना आपण तुकडे तुकडे करूनच खाणार आहे, मग छोटी पोळी काय आणि मोठी पोळी काय. त्यामुळे त्यानंतर मग एक बचत गटाची मीटिंग होती, मीटिंगला गेले आणि घरी येऊन पाहते तर काय सगळं आवरलेलं असताना पुन्हा रायबाने रूम जसाच्या तसा करून ठेवला. म्हणजे अर्धच डाळिंब खाल्लं आणि त्या डाळिंबाचं पूर्ण घरभर दाणे वगैरे केले आणि घाण केली. मग ती घाण वगैरे तशीच राहू दिली. पहिले त्याला झोपी लावलं, कारण 9:30 9:45 झालेले होते. तो झोपला. त्यानंतर बाकीचा सगळा पसारा वगैरे पुन्हा आवरला आणि ते डाळिंबाची घाण वगैरे क्लीन करून घेतली. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.